नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी हमी भावावरती सरकारची हरभरा खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की पंधरा एप्रिल नंतर आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. मग पंधरा एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. जर पंधरा एप्रिल नंतर प्रचंड वाढली या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी, तर याचा परिणाम पंधरा एप्रिल नंतर हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा किती वाढणार? मग या तेजीमध्ये पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपण हरभरा विक्री करायची की मग थांबायचं? या सर्व प्रश्नांची जर आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला प्रचंड वाढताना दिसणार या ठिकाणी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी. मग पंधरा एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये प्रचंड वाढताना दिसणार जी सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी, तर याच्या मागचं नक्की कारण काय असणार व ही हरभरा खरेदी जर हमी भावावर पंधरा एप्रिल नंतर मोठ्या प्रमाणात जर वाढली तर याचा परिणाम पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि मग या तेजीमध्ये आपण पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विक्री करायची अथवा थांबायचं. तुमच्या मनातील हे जे सगळे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची आता अचूक उत्तरे आपण एक एक करून जाणून घेऊया.
जर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दर पातळीचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात होत आहे. तुलनेनं हरभऱ्याची मागणी ही कमी पडताना दिसत आहे. सरकारकडे आज तागायत या ठिकाणी गोडाऊनची व्यवस्था नव्हती. याचा अर्थ लक्षात घ्या काय की गोडाऊन नव्हते अशातला भाग नाही, पण महत्त्वाची गोष्ट काय की त्याच्यामध्ये सोयाबीन व इतर असणाऱ्या धान्याचा साठा होता. सध्याच्या कंडिशनला सरकार मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री करताना दिसते व त्यामुळे या ठिकाणी गोडाऊनमधली जागा शिल्लक होत आहे. जशी जशी जागा ही शिल्लक होत जात आहे तसा तसा सरकार मोठ्या प्रमाणात खरेदीचा पवित्रा घेत आहे. या ठिकाणी जाणकारांच्या मते पंधरा एप्रिल नंतर सरकार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दरावरती हरभरा खरेदी सुरू करणार आहे. याचा अर्थ हरभरा खरेदी सुरू आहे, पण या हरभरा खरेदीला वेग या ठिकाणी प्राप्त होणार पंधरा एप्रिल पासून. आता जशी जशी पंधरा एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये हरभरा खरेदी वाढेल तसा तसा हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यात शंभर टक्के गॅप निर्माण होणार. हा जो गॅप असणार आहे तो हरभऱ्याच्या भावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आणि याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर संपूर्ण देशामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचणार. पंधरा एप्रिल नंतर जरी हरभऱ्याच्या भावात तेजी आली तरी देखील हरभऱ्याचा बाजारभाव हा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्या पुढे काही जाऊ शकणार नाही. म्हणजे जर आपल्याला एप्रिल महिन्यात हरभरा विक्री करायची असेल तर आपण नक्की सरकारलाच हरभरा विकणं फायद्याचं ठरू शकते. परंतु माझं मत आहे जर आपण थांबलात आणि जून जुलैनंतर हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर मला वाटते कुठेतरी आपल्याला जो हरभऱ्याचा भाव मिळू शकतो तो असणार आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजाराच्या वर. यामुळे आपण विचार करून जर विक्रीचा निर्णय घेतला तर मला वाटते या ठिकाणी होईल फायदा. पण एवढं मात्र खरं की हरभऱ्याचं भविष्य हे अत्यंत उज्ज्वल आहे, याबद्दल कसल्याही प्रकारची शंका नाही. मग भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आवडलाच असेल, त्यामुळे व्हिडिओस एक लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.